संत भगवान बाबा आणि संत वामन भाऊ यांनी आपल्या कीर्तन प्रवचनातून समाजात जागृती केली. विचार कधी थांबत नाहीत. भगवान बाबांच्या विचारांचा, आध्यात्मिक धर्माचा वारसा तरुण पिढीने पुढे चालवण्याची गरज आहे, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. संत भगवान बाबा आणि संत वामनभाऊ आणि संत वामनभाऊ पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सारसनगर येथे संत भगवान बाबा मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोप प्रसंगी काल्याची दहीहंडी हबप जगन्नाथ महाराज गर्जे यांच्या हस्ते फोडण्यात आली. या प्रसंगी आमदार जगताप बोलत होते. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, विपुल शेटिया, दादासाहेब उंडे, अनिल पालवे, भगवान आव्हाड, अंकुश वायभासे, उद्धव ढाकणे आदी उपस्थित होते. या सप्ताह काळात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांनी आपली सेवा दिली. सप्ताहांतर्गत दररोज पहाटे काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, सायंकाळी हरिपाठ आणि रात्री कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम झाले. महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप यांनी अधिक माहिती दिली.
गोपाल कृष्ण भगवान की जय. ईश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. अशोक महाराज की जय. संत भगवान बाबा की जय.
तूप नाही का? पांढरे म्हणजे आता मला सांगा, पिवळे म्हणजे तूप नाही का? सासऱ्यानं ओळखलं आपल्या जावयाचा वरचा मजला खाली आहे. सासरा म्हणला, जावाय बापू हा माझ्या.
ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
ज्यांनी आज आपल्याला प्रवचनरूपी आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी करत आहेत असे हरिभक्त परायण गर्जे महाराज हे सप्त्याकरता सातत्यानं ह्याच नाही तर शहरामध्ये असेल, नगर जिल्ह्यामध्ये असेल, वेगवेगळ्या सप्त्यांकरता पुढाकार करणारे हरिभक्त परायण जाधव महाराज, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे मान्यवर मंडळी, सर्व आमच्या माता भगिनी, सर्व युवक वर्ग, सर्वच आजच्या या सप्त्याच्या निमित्ताने ज्यांचे ज्यांचं योगदान दातेगण ज्यांनी ज्यांनी या सप्त्यामध्ये आपलं योगदान दिलं असेल असे सर्वच मान्यवर मंडळी, मी फार उल्लेख नाम नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही, पण खरं तर झुंबर मामा तुम्ही असाल, बबनरावजी असतील, तुमची सर्व स्वयंसेवक टीम असेल, प्राथमिक स्वरूपामध्ये तुमची जरी दोघांचे नावं घेतले तर तुमच्याबरोबर काम करणारी सगळी मंडळी, मान्यवर मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे. जसं भागानगरे साहेबांनी सांगितलं की याला एक पूर्वी फक्त दादासाहेब फक्त एक मंदिर ह्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळायचं एक बारा पंधरा वर्षापूर्वी. नंतर एक सभामंडपची मागणी झाली, सभामंडप निर्मिती केली. मग झुंबर मामा आणि हे सगळी मंडळी म्हटले की आता आपल्याला वॉल कंपाऊंड करावं लागेल. मग वॉल कंपाऊंड झालं. नंतर म्हणजे सप्त्याला आपल्याला कुठंतरी कॉन्क्रीट झालं पाहिजे, म्हणजे त्या अडचण येणार नाही, खालीवर होणार नाही. मग हे कॉन्क्रीटचं निर्माण झालं. आणि मग त्यांनी काही रक्कम काही लोकांकडून विद्यार्थी साहेब वर्गणीच्या रूपानं काही जमा केलेली होती आणि त्यांनी आता आम्हाला तुमच्याकडून देखील एक मदत हे खोली बांधण्याकरता करावं. मग त्यांना आम्ही सांगितलं ती रक्कम तुम्ही जी जमा केली असेल अजून लोकांकडून जमा करा, मंदिराच्या नावासाठी जमा करा, भोमताई त्यांना सांगितलं आणि म्हटलं की तुम्ही तुमच्याकडे ठेवा, खोली आम्ही बांधून देतो. आणि मग त्या खोल्या या देखील आपण त्यांना बांधून देतो. मागच्या वर्षी आपण लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम तो केला. पण असं सातत्यानं हे कशा करता करायचं, तर हे पुढच्या पिढी करता करायचं. पुढची पिढी जर आपल्या पुढे न्यायची असेल, चंद्रावर जरी चंद्रयान गेलं तरी अध्यात्म आणि धर्म आपल्याला विसरून चालणार नाही. त्याची जोड, त्याची परंपरा, तो वारसा हा आपल्याला पुढे न्यावा लागतो. कुठलाही विषय पुढे गेला तर त्याला अध्यात्माची जोड आणि अध्यात्माचा वारसा हा असणं आवश्यक असतो. आज जरी कुठल्या कुणी कुठल्या पदावर गेलं, लोकशाहीतून जाऊ, कुणी शिक्षणाच्या माध्यमातून एखाद्या पदावरती जाऊ, कसा जरी गेला तरी त्याला सतीशजी तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी व्यापारी झाला, किती जरी तुमच्याकडे पैसा आला तरी तुम्हाला अध्यात्माची जोड ही बरोबर ठेवावीच लागते. आणि म्हणून हे झुंबर मामा तुम्ही सगळ्यांनी एक वारसा या इथल्या मंडळीला घालून दिलेला आहे. आज संत भगवान बाबांचं दादासाहेब तुम्ही जे सांगितलं की या लोकांनी एक संत म्हणून ज्यावेळेला समाजामध्ये एक लोकांना विचार दिला, वारसा दिला, तर तो अशा माध्यमातून पुढे नेण्याकरता खरं तर आपल्या सर्वांची देखील एक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. आणि म्हणून आज देखील तुम्ही सगळे मंडळी कुठेतरी निस्वार्थपणे, निस्वार्थ भावनेनं आज समाजामध्ये काम करताय. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही सगळे मंडळी मग या ठिकाणी उपमहापौर भोसले साहेब असतील, नगरसेवक बागानगर साहेब असतील, नगरसेवक शेट्या साहेब असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आम्ही सगळे मंडळी तुमचा जो शब्द असतो तर त्याला पुढं घेऊन जायचं काम हे आम्ही सगळे मंडळी सातत्याने करत असतो. आणि ते कशा करताय, ते पुढच्या पिढी करताय. सगळं जीवनमान महाराज हे आता सगळं फार दगदगीचं चाललेलं आहे आणि म्हणून याच्यामध्ये फार कोणाला वेळ राहिला नाही. पण असे सप्ते ज्यावेळेस भरतात, लोक एकत्र येतात, विचाराची देवाणघेवाण होती, तुमच्यासारखे लोक या ठिकाणी येतात, लोकांना अध्यात्माचा, धर्माचा एक विचार आणि आपले संस्कार हे देखील आपल्याला त्याला पावलं पावले क्षणाक्षणी आपल्याला जाणीव करून देणं गरजेचं असतं. आणि म्हणून तुम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी समाजामध्ये करताय, तेव्हा तुमचं खरं तर तुमचंही मनापासून सगळ्या टीमचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचे आभार देखील व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये जसं आपण पाहतो की दरवर्षी इथं आलं की दादासाहेब एक नवीन चांगला बदल काही ना काही आपल्याला पाहायला मिळतो. तर पुढच्या वर्षी झुंबर मामा तुम्हाला सांगतो की आता महात्मा फुले चौकापासून आपल्या पुलापर्यंत कॉन्क्रीट करायचा नवीन रस्ता झाला. शिखरे साहेब, पूल दादासाहेब आता जुना पूल होता, तो जुन्या काळामध्ये सत्तर पंच्याहत्तरच्या दशकामध्ये एका खाजगीतून एक जणांनी ल्याऊ तिकडे टाकला होता, त्यांनी बांधलेला होता, पण तो कधी पडत अशी त्याची गॅरंटी राहिलेली नव्हती. मग तो पूल देखील आम्ही आता आर सी सी पूल उभा केला. आता त्याच्यापासून तर आपल्या त्रिमूर्ती चौकापर्यंत रस्ता झालेला आहे. आता पुढच्या वर्षी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला दादासाहेबांनी शब्द दिला की धनंजय मुंडे साहेबांना इथे घेऊन येणार, तर तुम्हाला सांगतो जो तसा त्रिमूर्ती चौकापर्यंत रस्ता झाला शिखरे साहेब, तसा रस्ता उरलेला जो आहे टप्पा तो अगदी संत भगवान बाबाच्या मंदिरापर्यंत येत असताना आपल्याला पाहायला मिळेल, अशी तुम्हाला खात्री या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्तानं देतो. त्याच्या माध्यमातून इथं आल्यानंतर की आपण देखील तिथं फलक लावू शकतो ताई बोमताई तुमच्या मंदिरापासून, आणि बोमताई देखील कार्य ते अध्यात्माच्या बाबतीमधलं ते अगदी बाल संस्कार शिबिर घेणं असेल, तिथं त्यांचं योगदान असेल, हे सगळं महत्त्वाचं योगदान आहे. तो त्यांच्या मंदिराच्या समोरून तर आपल्याला अगदी भगवान बाबांच्या मंदिरापर्यंत हे सगळा एक दर्जेदार रस्ता आपल्याला झालेला पुढच्या वर्षी आपल्याला पाहायला मिळेल, अशी तुम्हाला एक या निमित्तानं खात्री या ठिकाणी व्यक्त करतो. आपण एक चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. सर्व अन्नदात्यांचं, सर्व आज याच्यामध्ये ज्यांचे आपल्या तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी मदत केली असेल त्यांचं पुनश्च एक वार मी आपल्या सर्व कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आभार.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.